शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाने राज्यातील सर्व विशेष शाळांमधील बौद्धिक असक्षम विद्यार्थ्यांच्या शिक्षणात समानता आणि गुणवत्ता आणण्यासाठी दिशा अभ्यासक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करणे बंधनकारक केले आहे. शाळांना दिशा पोर्टलचा वापर, वैयक्तिक शिक्षण कार्यक्रम आणि नियमित मूल्यमापन करणे अनिवार्य असेल. जे निकष पाळणार नाहीत त्या शाळांचे अनुदान रोखले जाईल किंवा मान्यता रद्द केली जाईल, असेही निर्देश दिले आहेत. दरम्यान, सर्व विशेष शाळांना दिशा पोर्टलवर ऑन बोर्ड करणे, मुख्याध्यापक व शिक्षकांचे प्रशिक्षण, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक शिक्षण कार्यक्रम व वैयक्तिक थेरपी कार्यक्रम तयार करणे, बहुसंवेदी अध्यापन पद्धतीचा अवलंब करणे तसेच नियमित मूल्यमापन व पुनरावलोकन करणे आवश्यक आहे. या संपूर्ण प्रक्रियेची जबाबदारी जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी व मुंबई शहर उपनगरचे जिल्हाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आली आहे.